नमस्कार, मी कुमारी सेजल भार्गव मेस्त्री, रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील परचुरी या गावची रहिवासी आहे. Kavi Sumansut फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी मी माझी अंगण ही कविता सादर करीत आहे. ही कविता मुक्तछंद या प्रकारातील आहे. प्रसिद्ध समाजसुधारक, तत्वज्ञानी, जातीभेदांचे विरोधक व वीरशैव संप्रदायाचे संस्थापक महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करून मी माझ्या काव्य वाचनाला सुरुवात करते. कवितेचं नाव आहे अंगण. त्या वास्तूच्या विस्तीर्ण अंगणात नव्याने खुलतात असंख्य चेहरे. त्या वास्तूच्या विस्तीर्ण अंगणात नव्याने खुलतात असंख्य चेहरे, ज्या चेहऱ्यांनी अनुभवली आहेत खऱ्या खोट्या चेहऱ्यांची माणसे. कित्येक जण म्हणतात, आमचे आजी आजोबा खेळतायत त्या अंगणात अगदी मनमोकळेपणाने. पण ते अंगण, ते अंगण त्यांच्या हक्काचं, स्वतःचं अजिबात नाही. आज आजोबा म्हणत होते, ज्या अंगणामध्ये ते मोठे झाले, ज्या अंगणात आपल्या लेकरांना पाठीवर घेऊन त्यांनी खेळवलं, ते अंगण त्या लेकराने बळकावलं. आणि अंगणात साचलेला निरुपयोगी मातीचा थर दुसऱ्याच्या अंगणात भर म्हणून द्यावा तसं दिलं आम्हाला. आज आज जरी त्या अंगणात मोठे असून सुद्धा लहान असल्यासारखे बागडत असलो तरी टोचतात आम्हाला खडे त्या अंगणाचे. अखंड आयुष्य ज्यांच्यासाठी वेचलं त्यांनीच दूर सारलं त्यांना आणि आपल्यावर ओझं नको म्हणून दाखवून दिलं दूर असणारं ते वृद्धाश्रमाचं अंगण. आज म्हणे मला नातू झाला, पण मी नाही पाहू शकत त्याला, कारण मी या अंगणात आणि तो तो त्या अंगणात. लेकराला मुलगा झाला म्हणून मला वाटतंय की माझ्या वाट्याला जे दुःख आलं ते माझ्या लेकाच्या वाट्याला येऊ नये, त्याला तरी मिळावं त्याचं स्वतःचं एक अंगण. धन्यवाद.